नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांचं आपल्या शेती पिकांचं नुकसान झालं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला आहे. त्या GRनुसार शेतकरी बांधवांना जी काही नुकसान भरपाई आहे तर ती मंजूर करण्यात आलेली आहे. मग यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहे किंवा कोणकोणत्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत, हे संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांची सविस्तर अपडेट मिळेल की कोणत्या तुमचा जिल्हा पात्र आहे का आणि तुमचा जिल्हा जर पात्र असेल तर त्यामध्ये तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत हे देखील तुम्हाला जाणून घेणं सोपं होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक भागात अवकाळी पावसाने तसेच गारपिटीने थैमान घातलं. परिणामी विविध जिल्ह्यातील शेती पिकांचा मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांचं नुकसान झालं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी सरकारने नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना एकूण 337 कोटी 41,53,000 रुपयांचा निधी किंवा रुपयांच्या अनुदानाला मान्यता दिलेली आहे. तर मग आता हे जे अनुदान आहे तर ते कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे आणि किती शेतकरी बांधवांना मिळणार आहे तेही जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता या मदतीत 34 जिल्ह्यांची अपडेट आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण 34 जिल्हे यासाठी पात्र आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यांची आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामध्ये 34 जिल्ह्यातील एकूण 3,98,603 शेतकरी बांधव 34 जिल्ह्यातील पात्र आहेत किंवा लाभार्थी असतील. यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर या संपूर्ण 34 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. या संपूर्ण 34 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. तर मग आता प्रत्येक जिल्हानिहाय अपडेट जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, आता विभागनिहाय जर नुकसान भरपाईचा आकडा जाणून घ्यायचा झालं तर नागपूर विभागातील एकूण 50,194 शेतकरी बांधवांसाठी एकूण 34,91,63,000 रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर अमरावती विभागातील 54,729 शेतकरी बांधवांसाठी एकूण 66,19,11,000 रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे किंवा मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 60,462 शेतकरी बांधवांना एकूण 59 कोटी 98 लाख 30 हजार रुपयांचा निधी किंवा हजार रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुणे विभागाचा विचार केला तर पुणे विभागामध्ये एकूण 1,07,463 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर या 1,07,463 शेतकरी बांधवांना पुणे विभागातील एकूण 81 कोटी 27 लाख 20 हजार रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे किंवा अनुदान मंजूर झालेला आहे. कोकण विभागाचा विचार केला तर कोकण विभागामध्ये एकूण 13,608 शेतकरी बांधवांसाठी 9 कोटी 38 लाख 24 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक विभागाचा विचार केला तर नाशिक विभागातील एकूण 1,05,147 शेतकरी बांधवांना 85 कोटी 67 लाख 8 हजार रुपयांचं अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता यामध्ये सविस्तर माहिती घेतलेली आहे तर त्यामध्ये राज्य सरकार हे विविध नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीसाठी निविष्ठा अनुदान देत आहे आणि यंदा हे जे अनुदान आहे तर ते अनुदान 27 मार्च 2023च्या जुन्या शासन निर्णयानुसार दिलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे जी काही भरपाई मिळणार आहे तर ती शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे मिळणार नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला भेटतंय. तर आता हे जे अनुदान आहे तर हे अनुदान कसं मिळणार आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये डायरेक्ट DBTद्वारे थेट अनुदान त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केलं जाईल. मात्र त्यासाठी शेतकरी बांधवांची eKYC complete असणं खूप अनिवार्य आहे किंवा महत्त्वाचं आहे. जर तुमची eKYC complete नसेल तर तुमचं अनुदान थांबण्याची सुद्धा शक्यता यामध्ये आहे. मित्रांनो, ही होती सविस्तर माहिती की अतिवृष्टी अनुदान म्हणजे 2025मध्ये जे काही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं, हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारच्या माध्यमातून जे अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.